ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
मौल्यवान वस्तू हरवण्याचा संभव आहे. आज आपल्या चाव्या व जरुरी सामान सांभाळून ठेवा. ते योग्य जागेवरच ठेवा, कारण जर इकडे तिकडे जर तुम्ही टाकले तर नंतर तुम्हाला त्रास होऊ शकतो.
मेष राशी रोमांस.
तुमच्या संबंधांमध्ये आज काही अडचणी येऊ शकतील. कोणत्याही गोष्टीवर आवश्यकतेपेक्षा जास्त दबाव किंवा लक्ष देऊ नका. ही अडचण तात्पुरती आहे व ती दूर होण्यासाठी वेळ द्या. रोमांससाठी ही वेळ उपयोगी नाही.
मेष राशी करिअर.
आज तुम्हाला नवीन कल्पना किंवा पर्याय डोक्यात येतील, पण त्याचा स्वीकार आज अजिबात करू नका. नव्या योजनांविषयी विचार करूनच निर्णय घ्या.
मेष राशी फायनान्स.
परदेशी संस्था आपल्याला भेटल्यामुळे आपल्या जवळचा पैसा बाहेर जाईल, पण याला पर्याय नाही. फक्त पैसा योग्य ठिकाणी वापरला जात आहे की नाही ते तपासा. तुम्ही यातून सुखरूप बाहेर पडाल.
मेष राशी हेल्थ.
आज स्वतः व घरातील व्यक्तींना डॉक्टराकडे चेकअपला न्या. त्याने जर दंतविषयक समस्या असतील तर त्या सुटतील. सध्या थंडीत काळजी घ्या.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या दिनचर्येस नवीन दिशा द्याल. सतत काम करण्याची तुमची सवय सोडून जरा मित्रांबरोबर फिरायला जा. जुन्या विचारांचा त्याग करून नवीन विचार स्वीकार करा. आज आपल्यालाच नवीन जीवन देण्याचा दिवस आहे. नवीन विचारांचा स्वीकार केल्याने जे यश मिळेल ते पाहून तुम्हीही आनंदून जाल.
वृषभ राशी रोमांस.
आपल्या जीवनातील रोमॅन्सची कमतरता यास नीरस बनवत आहे. विचारपूर्वक आपल्या जीवनात शक्ती आणि स्फूर्ती आणण्याचा विचार करा.
वृषभ राशी करिअर.
नव्या कामाबरोबरच अनेक जबाबदाऱ्या अंगावर येतील. तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. संस्थेतील तांत्रिक कामात तुमच्या गुणवत्तेची सर्वांना अधिक ओळख होईल. मेहनतीचे काम केल्यास येणारा काळ चांगला आहे.
वृषभ राशी फायनान्स.
आपल्या वाहनांबद्दल सुरक्षितता बाळगा, कारण चोरीमुळे त्या आपण गमावू शकता. मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवा. चुकीमुळे त्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे व चोरी होण्याची शक्यता आहे. शेजाऱ्यांपासून सावध राहा.
वृषभ राशी हेल्थ.
आज तुम्ही ऊर्जाशक्ती व स्वाभिमानाने भरलेले आहात. त्यामुळे तुम्ही आज जगातील कोणत्याही समस्यांना तोंड देण्याबरोबरच व्यायामशाळेत जास्त वेळ व्यायामही करू शकता. आज तुमच्यातील आत्मविश्वास सर्व जगाला बघण्यास पात्र आहे. यावर आपले पूर्ण लक्ष केंद्रित करा.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपले मन आपल्या मित्रांबरोबर मौजमजा करण्यास करेल. याच काळात आपली नाती मधुर असल्याने तुम्हाला खुशी मिळत आहे. आज आपल्याला जेवढा जास्त वेळ आपल्या परिवाराबरोबर घालवता येत आहे घालवा, कारण तो तुम्हाला आनंद देईल.
मिथुन राशी रोमांस.
लग्नाच्या बाबतीत आजचा दिवस फारच लाभदायक आहे. त्यामुळे तुम्ही जर अविवाहित असाल किंवा तुमचे लग्न ठरले असेल तर पुढचा विचार करायला हरकत नाही.
आज तुमचा सर्वात नशीबवान दिवस असेल. तुम्ही बऱ्याच दिवसांपासून जोडीदाराच्या शोधात असाल तर आज तुमचा शोध पूर्ण होईल. आज तुम्ही निवड आणि नियोजन पक्के करायला हरकत नाही, कारण भविष्यात तुमच्या लग्नाची भरपूर शक्यता आहे.
मिथुन राशी करिअर.
तुमचे व्यक्तिमत्व व संभाषण कलेच्या जोरावर तुम्ही यशस्वी व्हाल. त्यातून तुम्हाला योग्य प्रेरणा मिळेल. आजचा दिवस तुमच्यासाठी लाभदायक आहे. कोणत्याही कामात जरूर मार्ग सापडेल.
मिथुन राशी फायनान्स.
संपत्तीवरून कुटुंबात वाद होऊ शकतात. असे वाद होऊ नये यासाठी प्रयत्न करा आणि विभाजन टाळा. काही दिवसांसाठी वादावरचा निर्णय पुढे ढकला.
मिथुन राशी हेल्थ.
तुमची शरीर प्रकृती बघून तुम्ही आज व्यायामशाळेत जाण्याचा निर्णय घ्याल. त्यामुळे तुमच्यात सकारात्मक बदल घडून येईल. मानसिक क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न करा. रक्ताचे संरक्षण वाढवण्यासाठी तसेच आपली ऊर्जा वाढवण्यासाठी रोज योगा करा. योगामुळे तुमची पचनक्रियाही सुधारेल. हे तुमच्या दीर्घायुष्यात फायद्याचे राहील.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला वाटेल की सल्लागार म्हणून तुम्हाला एखाद्या वरिष्ठ व्यक्तीची आवश्यकता भासेल. तुमच्या जीवनाच्या बाबतीत तुम्ही थोड्याशा दुविधेत आहात किंवा त्यात अडकून पडला आहात. तुम्हाला मोठा व्यक्ती सल्ला देईल व त्याने तुम्हाला लाभ होईल.
कर्क राशी रोमांस.
आशा आहे की तुम्ही एखाद्याच्या प्रेमात पडाल आणि आपले हृदय त्याला देऊन टाकाल. तुमच्या भावना जोडीदारासमोर व्यक्त कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तिकडेही तीच परिस्थिती आहे. आपल्या भावना व्यक्त करण्यात संकोच बाळगू नका.
कर्क राशी करिअर.
आज व्यावसायिक क्षेत्रात गुणवत्ता दाखवण्याची संधी आहे. आज तुम्ही तुमचे सर्वश्रेष्ठ काम कराल. तुम्ही तुमचे लक्ष गाठण्यात यशस्वी व्हाल. प्रकल्प प्रमुखांसाठी आजचा दिवस काहीसा खास व लाभदायी आहे.
कर्क राशी फायनान्स.
आज तुम्हाला वारसा हक्काने काही संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. बऱ्याच दिवसांपासूनच्या ऋणातूनही तुम्ही आज मुक्त व्हाल.
कर्क राशी हेल्थ.
वाहने सावकाश चालवावीत. अपघात होण्याची शक्यता आहे. पायवाटेवरूनही जपून चाला व वाहतुकीचे सर्व नियम पाळा.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आपल्या मित्रांशी कोणत्याही वादात पडू नका, त्यामुळे मानसिक शांती जाऊ शकते. कोणत्याही परिस्थितीत सापडला तरीही शांत राहणे योग्य. यावेळी केलेले कोणतेही वादविवाद हे नातेसंबंधांवर परिणाम करू शकतात, त्यामुळे भांडणांपासून दूरच बरे.
सिंह राशी रोमांस.
काही दिवसांपूर्वी मतभेद झालेल्या जोड्या आज पुन्हा एकत्र येतील. संबंध पूर्वपदावर येतील, त्यामुळे प्रयत्न करत राहा. सकारात्मक राहून दीर्घकाळ चालणाऱ्या संबंधांचा विचार करा.
सिंह राशी करिअर.
आजचा दिवस भविष्यातील योजनांसाठी चांगला आहे. तुमची कामे योग्य पद्धतीने होतील. सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. अधिकाऱ्यांकडून तुमच्या गुणवत्तेची प्रशंसा होईल.
सिंह राशी फायनान्स.
गुंतवणुकीसाठी नवीन पर्याय शोधाल. शेअर बाजाराचा विचार करू शकता.
नवीन प्रयत्न करा. चढ उतार पाहून शेअर बाजारात गुंतवणूक करा, त्याने फायदा होईल.
सिंह राशी, हेल्थ.
ताणतणावाने आज कामाच्या व घरगुती जागी त्रास होण्याचा संभव आहे. तुम्ही पुन्हा व्यवस्थित रुळावर येण्यासाठी व्यायाम करा.
कन्या राशी, ओव्हरव्ह्यू.
आज जरा वेळ एकांतात विचार करा की तुम्ही तुमचा वेळ तुमच्या परिवारजनांमध्ये बेकारचे भांडणे करण्यात का घालवता. संभवतः कोणत्या तरी तणावाखाली तुम्ही असे वागत असाल. आज तुम्ही तुमचे मन शांत ठेवून आपल्या जीवलगांशी निष्कारण बडबड करणे टाळा.
कन्या राशी, रोमांस.
आज जोडीदाराबरोबर बसून एकमेकांच्या समस्या सांगा. शांतपणे त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. नाते दृढ करा.
कन्या राशी, करिअर.
तुम्ही फॅशन आणि मॉडेलिंग जगताशी संबंधित व्यवसाय करत असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला आहे. सतर्क राहा, कारण अनेक व्यावसायिक संधी येतील, त्यांचा फायदा घ्या.
कन्या राशी, फायनान्स.
लवकरच आपल्याला मोठी जमीन खरेदी करण्याची संधी मिळू शकते. अशा व्यवहारात तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या विश्वासू मित्राला भागीदार म्हणून घेऊ शकता.
कन्या राशी, हेल्थ.
आज वैद्याकडे जाऊन चेकअप करणे जरुरी आहे. याने समस्या लहान असताना सोडवता येतील, त्याने पुन्हा त्रास होणार नाही.
तूळ राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही स्वतःला व्याकुळतेपासून वाचवण्यासाठी दुसऱ्याने सांगितलेल्या गोष्टींची सत्यता पारखून पहा. विनाकारण काही अफवांवर विश्वास न ठेवता निर्णय घेऊ नका. लक्षात ठेवा की तुम्ही योग्य सूचना पाळत आहात.
तूळ राशी, रोमांस.
जोडीदाराच्या इच्छा, समाजातील प्रेमाचे संबंध मजबूत होतील. दोन्ही बाजूने प्रयत्न व संभाषण आवश्यक आहे.
तूळ राशी, करिअर.
सार्वजनिक जीवनात तुमच्याकडून चांगले काम होईल. तुम्ही शिक्षक, सरकारी संघटनेचे कार्यकर्ता किंवा लोकप्रिय व्यक्ती असाल. तुमच्यातील नेतृत्व क्षमतेची तुम्हाला प्रचिती येईल. सर्वांच्या अपेक्षेनुरूप कार्य करा.
तूळ राशी, फायनान्स.
व्यापार वृद्धीसाठी नवी संपर्के तयार करा, त्याचा पुढे फायदा होईल. भागीदारीचा विचार करण्यास हरकत नाही. आज असे काही केले तर फायद्याचेच ठरेल.
तूळ राशी, हेल्थ.
पोटाच्या व पचनाच्या समस्या तुम्हाला त्रास देत असल्याने तुम्ही तुमच्या खाण्याच्या सवयी सुधारल्याने तुम्हाला फिट राहण्यास मदत होऊन त्याचा तुम्हाला भरपूर फायदा होईल. या वेळेला तुम्ही तुमचे उत्तम आरोग्य व व्यायाम याकडे लक्ष द्या. वेळेचा सदुपयोग करा. आरोग्य व व्यायाम व जीवनाचा आनंद घेण्यासाठी या वेळेचा वापर करा.
वृश्चिक राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमच्या हुशारी व समजदारपणाने बघावे लागेल की काही लोक सीमा ओलांडून तुमच्यासाठी समस्या बनत चालले आहेत. शांत राहून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करा. शांतीपूर्वक त्यांच्यापर्यंत तुमचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
वृश्चिक राशी, रोमांस.
आपल्या संबंधांविषयी सखोल विचार करा. विचारपूर्वक जोडीदाराची निवड करा. जास्त काळ आनंद देणाऱ्या जोडीदाराची निवड करा.
सुरुवातीला आकर्षक वाटणारी व्यक्ती जी आपल्याला महत्त्व देणार नाही तिला दूर ठेवा, हेच फायदेशीर आहे.
वृश्चिक राशी करिअर.
मागील काही दिवसांपासून कामामुळे त्रास होत असल्याची आज जाणीव होईल. या काळात तुम्ही दबाव कमी करून उत्पादकता वाढवण्यावर भर द्या.
वृश्चिक राशी फायनान्स.
आज आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे पैसे खर्च करताना काळजी घ्या. ज्या गोष्टींची खरंच गरज नाही त्या गोष्टी विकत घेत बसू नका. पैशाची बचत करा.
वृश्चिक राशी हेल्थ.
आज तुम्ही तंदुरुस्त असल्याने चांगल्या सवयींकडे लक्ष द्या. व्यायाम व वजनाकडे लक्ष द्या.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला वाटेल की दुसऱ्याच्या वाईट व्यवहाराने तुम्ही दुःखी होत आहात. प्रयत्न करा की तुम्ही विनाकारण दुसऱ्यांच्या गोष्टीत पडू नका व तुमची कामे व्यवस्थित पार पाडा. परिस्थितीला नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्ही दुसऱ्याला व्यवहार शिकवू शकत नाहीत, तेव्हा तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवा.
धनुराशी रोमांस.
वैवाहिक जीवनात मतभेद होऊ शकतात, त्यासाठी प्रेमाची भेट दिल्यास पुन्हा प्रेमाचे जीवन मजबूत होईल.
धनुराशी करिअर.
आजचा दिवस तुमच्या पदाचा उपयोग करून घेण्यासाठी चांगला आहे. कोणतेही काम विचार न करता सोडू नका व ज्याचा विचार केला आहे ते करत राहा. तुम्ही कुठेही काम करा, तुमच्या कार्यपूर्तीसाठी अखेरपर्यंत लढावे लागेल.
धनुराशी फायनान्स.
आज महागड्या वस्तूंची खरेदी टाळा. जर काळजीपूर्वक लक्ष दिले तर तुम्ही हे सहज टाळू शकाल. कदाचित काही इलेक्ट्रॉनिक वस्तू यास अपवाद ठरतील.
धनुराशी हेल्थ.
तुमच्या इच्छा आकांक्षांना तुमच्या मनातील भीतीने मुरगळून टाकू नका. हे सर्व नकारात्मक, अजबाबदार व मनाचे खेळ आहेत. सतत काळजी ही तुमच्या तब्येतीस हानिकारक आहे. त्यामुळे तब्येतीची काळजी घेत व योग्य आहार व व्यायाम करीत त्याच मार्गावर राहा.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला मानसिक शांती लाभणार नाही. जर तुम्ही मनोरंजक गोष्टीत भाग घेतला तर चांगले होईल. आपण आपले परिवारजन किंवा मित्र यांच्याबरोबर बाहेरही फिरायला जाऊ शकता. न जाता आल्यास तुम्ही फोनवर तरी बोला. आपले मन आनंदेल. आपण जास्त चिंता करू नका, कारण आपली मानसिक शांती लगेचच परत येईल.
मकर राशी रोमांस.
तुम्ही अविवाहित असाल आणि कुणाला लग्नाची मागणी घालण्याच्या तयारीत असाल तर आज थोडा संयम पाळावा लागेल. समोरील व्यक्ती तुमच्या ओळखीची असेल पण फार जवळची मित्र नसेल तर आज तुम्ही तुमच्या निर्णयाचा फेरविचार करण्याची गरज आहे. तुम्ही कदाचित अडचणींना निमंत्रण देत असाल.
मकर राशी करिअर.
विमानसेवेतील व्यक्तींसाठी आजचा दिवस उत्तम आहे. अनेक जुने अनपेक्षित प्रस्ताव समोर येतील, पण घाईने निवड करण्यापेक्षा योग्य विचार करून निर्णय घ्या.
मकर राशी फायनान्स.
आज तुमचे उत्पन्न वाढेल. खर्च वजा जाता फार पैसे उरणार नसले तरी कर्ज घेण्याची वेळ येणार नाही.
खर्चावर नियंत्रण ठेवा. भविष्यात याचे सुखद परिणाम जाणवतील.
मकर राशी, हेल्थ.
जर तुमचे वय अधिक असेल तर तुम्हाला संधिवाताचा त्रास आज होईल. हा त्रास कमी न राहण्याने त्याची काळजी करू नये. आपण पुन्हा पूर्ववत व्हाल. तुम्ही त्यावर जास्त ताण टाकला तर नक्कीच तुम्हाला त्याचा त्रास जाणवेल.
कुंभ राशी, ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस यात्रा करण्यास खूप चांगला आहे. आपल्या मित्र किंवा परिवारजनांबरोबर तुम्ही जा. अशा वेळी तुम्हाला खूप मजा वाटेल. तुमची ही यात्रा मजेदार गप्पांनी नसून रोमांचित दृश्यांनी भरलेली असेल.
कुंभ राशी, रोमांस.
प्रेमजीवनातील समस्या दूर होण्याने आनंद होईल. जर जीवनसाथी शोधत असाल तर आजचा दिवस योग्य आहे. आज इच्छा पूर्ण होतील.
कुंभ राशी, करिअर.
जर तुम्ही गेल्या काही दिवसांपासून बेकार असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी शुभवार्ता घेऊन येईल. विश्वास कायम ठेवा. संधी हातून निसटू देऊ नका. अनपेक्षित स्रोतांकडून तुम्हाला संधी मिळण्याची शक्यता आहे.
कुंभ राशी, फायनान्स.
ज्या व्यवसायाबद्दल तुम्हाला काही माहिती नाही तोच व्यवसाय करण्याची वेळ तुमच्यावर येणार आहे. शेअर बाजारात पैसे गुंतवणूक करण्यासाठी चांगला काळ आहे. प्रसिद्ध कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करताना त्यात फायदा होईल की नाही ते पहा. काळजीपूर्वक गुंतवणूक करा.
कुंभ राशी, हेल्थ.
पचन व गॅसच्या समस्या असणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस आरामदायी आहे. असे चिन्ह दिसत आहे की तुमच्या समस्यांचे समाधान सापडेल. तुम्ही आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. सध्या मसालेदार याप्रमाणेच तुम्ही तेलकट व अतिगोड पदार्थ टाळा. जर तुम्ही आरोग्यवर्धक पेयांचे सेवन केल्यास त्याने तुम्हाला कोणत्याही समस्या होणार नाहीत.
मीन राशी, ओव्हरव्ह्यू.
हे परिवारजनांबरोबर समारंभ करण्याची वेळ आहे. कधी व कसे जावे याची काळजी करू नका. जर तुम्हाला तुमच्या परिवारजनांबरोबर बाहेर जाण्याची संधी मिळत असेल तर ते जरूर फायदा करून घ्या, कारण पुन्हा पुन्हा संधी ह्या चालून येत नाहीत. या संधीचा उपयोग करून तुम्हाला मौज करता येईल.
मीन राशी, रोमांस.
विचार करून बोला, समजदारी दाखवा, अन्यथा जोडीदाराचा स्वभाव बिघडू शकतो. शांत राहण्याचा प्रयत्न करा.
मीन राशी, करिअर.
आज तुम्हाला तुमच्या व्यवसायात प्रतिमा असून खालच्या स्तरावर कार्य करत असल्याची जाणीव होईल. याबाबत वाईट वाटून घेऊ नका, पण तुमचे काम वरिष्ठांच्या नजरेत भरेल याची काळजी घ्या.
मीन राशी, फायनान्स.
आर्थिक यश पुन्हा मिळवण्यासाठी काळजीपूर्वक नियोजनाची गरज आहे. नवीन काम स्वीकारण्यापेक्षा जुनी कामे पूर्णत्वास नेणे फायद्याचे ठरेल.
मीन राशी, हेल्थ.
व्यावसायिक जीवनात होणाऱ्या चढउताराने आज तुमचे मन तणावाने भरलेले असेल. योगा व ध्यान करण्याने ते कमी करण्यास मदत होईल व तुमच्यातील ऊर्जा वाढल्याचे व मानसिक स्थिती सुधारल्याचे लगेच तुम्हाला जाणवून येईल.